रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो एकदम छोटासाच असणार आहे, ब्लॉग टाईप. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला एक प्रश्न करणार आहे. तर हे बघा, हे जे ब्लाऊज बघतायत ना, हे असे आता वर्कवाले ब्लाऊज, आता यावर तरी थोडासा वर्क आहे, पण एकदम भरगच्च असे आरीवर्कचे पण ब्लाऊज येत आहेत, त्यातल्या त्यात असे डिझायनर ब्लाऊज येत आहेत. मग असे डिझायनर ब्लाऊज जेव्हा येतात ना, तर यांचे डिझाईनचे जे गळे आहेत ते प्रॉपर आपण व्यवस्थित शिवून देतो कस्टमरला, जसे आहेत तसे त्यांना मापात आणून देतो. तर मग अशा ब्लाउजांची शिलाई तुम्ही रेग्युलर ब्लाऊजच्या शिलाईप्रमाणे घेता का थोडी जास्तीची घेता, मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि मी किती घेते, तर मी रेग्युलर ब्लाऊजपेक्षा यांची शिलाई जास्तीचीच घेते. वर्क वाईज माझी प्राईज असते 350, 400, 500, 600 अशा पद्धतीने मी ह्या ब्लाउजांची शिलाई घेत असते. 1000 रुपयापर्यंत, 1500पर्यंत देखील हे वर्कवाले blouse stitching करून मी देत असते कस्टमरला. जसं वर्क राहिला त्याप्रमाणे त्यांची प्राईस ठरत असते. तर मग तुम्ही पण जास्तीचे चार्ज घेतात का, हे मला कमेंटमध्ये कळवा नक्कीच. आणि किती घेतात तुम्ही अशा ब्लाउजांची शिलाई, हे देखील तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर अशा पद्धतीचे ब्लाऊज जेव्हा तुमच्याकडे येतात ना, तर तुम्ही ह्या ब्लाउजांची शिलाई किती घेता आणि मी किती घेतली, तर मग मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की मी योग्य पद्धतीने शिलाई सांगितलेली आहे का कस्टमरला. त्यानंतर आता हे तर झालं एकदम सिंपल थोडा वर्क आहे, पण एक माझ्याकडे आरी वर्कचं एकदम भरगच्च आरी वर्कचं ब्लाऊज आलेलं होतं. तर ते ब्लाऊज मला कटिंगमध्ये किती प्रॉब्लेम आले आणि नेमकं बॅक पार्ट बसतच नव्हता. तर मग मी कशा पद्धतीने ते ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे, एकदम छोटासा शॉर्ट असा व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला पुढे दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की त्या अशा ब्लाउजांना, डिझायनर ब्लाउजांना आपल्याला किती तडजोड करायची असते आणि परफेक्ट, एकदम परफेक्ट अशी डिझाईन त्यांना म्हणजे जी आलेली असते ती प्रॉपर आपल्याला घ्यायची असते. तर त्यांचे ब्लाऊज, तर कस्टमरला आपण ज्या वेळेस ह्या डिझायनर ब्लाउजांची शिलाई थोडी जास्तीची सांगतो, तुम्ही किती घेतात हे मला सांगा. तर मी अशा प्रकारचे ब्लाऊज, आता हे तर याच्यावर थोडं नॉर्मल वर्क आहे, मग मी कस्टमरला याची शिलाई फक्त 350 रुपये सांगितली, तरी देखील कस्टमर मला तिकडनं काय रिप्लाय देतात फोनवरती की तुम्हाला काय करायचं आहे, त्यावर तर रेडीमेड गडे आलेले आहेत, तुम्हाला फक्त. तर बघा, हा जो फ्रंट पार्ट आहे याला खाली बॉर्डर अशी आलेली आहे, बघू शकता. ह्या बाजूला तर कापडच नव्हता, हे पार्ट अगदी बिलकुल इथं खाली कापडच नव्हता, एवढंच आपलं हे फ्रंट पार्ट बसत होतं. आणि कस्टमरचा ब्लाऊज जे आहे ते प्रिन्सेस कटमध्ये मला शिवून द्यायचं होतं, त्याने मला प्रिन्सेस कट सांगितला, म्हटले ठीक आहे. मग इथं हा काठ जोडलेला आहे आणि दुसरं जे फ्रंट पार्ट आहे ना यावर तिथं म्हणजे त्याच्या जो काठ होता काठावरूनच हा पार्ट माझा इथं बसलेला आहे. मग अशा पद्धतीने मी हे ब्लाऊज व्यवस्थित असं तडजोड करत कुठे म्हणजे ठिकठिकाणी त्याला जॉईंट तर दिले, पण ते जॉईंटची पण फॅशन झाली, अशा पद्धतीने मी जॉईंट देत हे ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे.
तर हे बघा, असा एकदम भरगच्च असा वर्क होता आलेला, आरी वर्क आहे. तर तुम्ही बघू शकता त्यांनी वर्क कशा पद्धतीने केलेला आहे. या स्लीव आहेत दोन्ही, यांना मधून कट लावा, त्यांना देखील मला जॉईंट द्यावा लागला जो मार्जिनमध्ये गेला. त्यानंतर आता याची घडी मी अशी घातलेली आहे. तर बघा, बॅक नेक जो आहे तो बरोबर डिझाईनवर डिझाईन मॅच करत मी घडी घातली.
आणि त्यावर मी आपला हा हे जे अस्तर मी कटिंग करून घेतलेलं आहे कस्टमरचं, व्यवस्थित शोल्डर तसंच मुंडाखोली बरोबर घेत ते मी यावर ठेवून तुम्हाला दाखवते की तुम्ही बघू शकता डायरेक्टली बॅक जो आहे तो जर का आपण कट करायला गेले तर तो पूर्णपणे आपला फ्रंटवरती येतोय. आणि फ्रंट आता आपण जर का फ्रंटचा नेक बघितला तर तो देखील आपला बॅकमध्ये जातोय. मग अशा ब्लाऊजांना तुम्ही शिवणार तरी कसं? यांना जो आहे तो काठ साईडला आलेला आहे, तर हा काठ देखील ह्या काठाचा पण मी योग्य तो वापर केलेला आहे, ते तुम्हाला पुढे बघायला मिळेल. तर आता बघा ब्लाऊजच्या बॅक पार्टला बरोबर साईडला तसंच खालच्या बाजूने असं तीन बाजूला मला जॉईंट द्यायचे आहेत बॅक पार्टवरती. आणि फायनली माझं हे ब्लाऊज तुमच्यासमोर अशा पद्धतीने तयार मी करून घेतलेलं आहे. तर मला वेळ भरपूर कमी होता, हे ब्लाऊज माझ्याकडे खूपच असे अर्जंट आलेले होते, तर मी यांना एकदम छान असं फिनिशिंगमध्ये शिवून घेतलेला आहे. पुढचा गळा मात्र स्क्वेअरमध्ये होता, डिझाईनचा आलेला आणि कस्टमरचा छोटा होता, म्हणून मग मला जो कस्टमरचा गळा होता ना तेवढाच मला घ्यावा लागला. जर का मी ह्या डिझाईनला मॅच करत गळा घेतला असता तर तो अजून जास्त ब्रॉड झाला असता, म्हणून मग मी अशा पद्धतीने थोडं ॲडजस्टमेंट करत शिवून घेतलेला आहे. त्यानंतर ह्या म्हणजे एकाच कस्टमरचे हे दोन ब्लाऊज होते जे की अशा पद्धतीचे डिझाईनचे आलेले होते, त्यांना मी व्यवस्थित असं कटिंग करत छानपैकी असं स्टिच करून घेतलेलं आहे. ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकता, हा तरी वर्क बऱ्यापैकी असं चिपकवलेला आहे, पण जो वर्क आपण आधीच्या ब्लाऊज बघितला तो पूर्णपणे हँडवर्क होता, आरी वर्क, तर ते रेडीमेड आलेलं होतं ब्लाऊज तसं. तर फायनली ब्लाऊज असे माझे दोन्ही मी तयार कस्टमरला करून दिले, खूप सुंदर असे प्रॉपर फिनिशिंगमध्ये जसे आहेत तसे.
तर ते शिलाई द्यायला देखील कस्टमर खूप कटकट करतात, पण त्यांना अर्जंट हवे होते म्हणून मी त्यांना 550 रुपये शिलाई सांगितली आणि मग शेवट दिली त्यांनी मला शिलाई. त्यांचे दोन ब्लाऊज होते तसे, मी तुम्हाला दोन्ही ब्लाऊज थोडे थोडे शॉर्ट दाखवलेले आहेत. तर मग अशा पद्धतीचे जेव्हा ब्लाऊज तुमच्याकडे येतात तर तुम्ही किती चार्ज घेता मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि मी किती घेतले हे मी तुम्हाला नक्कीच सांगितलेलं आहे. आजच्या हा छोटासा व्हिडिओ ब्लॉग टाईप मी तुमच्यासोबत शेअर केला, तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.